चला नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. खूप दिवसांनी लाईव्ह घेतलेला आहे, कारण रक्षाबंधनची आपल्या शॉपमध्ये खूप गर्दी होती. साड्यांना सुद्धा खूप कस्टमर चालू होते. आता थोडासा वेळ मिळाला म्हणून आपण लाईव्ह घेतो. एक अगदी थोडाच वेळाचा लाईव्ह घेऊ आपण, कारण रक्षाबंधन असल्यामुळे भरपूर गर्दी होती दुकानामध्ये. साड्यांची सुद्धा सारखी कस्टमर चालू होते. आता पंधरा ऑगस्ट पण आलेला आहे, त्यामुळे टीचर लोकांची सुद्धा गर्दी आहे आपल्या शॉपला. तर आज ऑफर देणार आहे. ऑफर खूप छान आहे, मस्त आहे, सुंदर आहे. आणि जर तुम्ही लाईव्हला जर बुकिंग केलं, लाईव्हला जर असताना तुम्ही बुकिंग केलं तर तुम्हाला ऑफर मिळणार आहे.
मोबाईल बसलाय का? मला त्याच्या ब्लेडच्या पिना पाहिजे होत्या.
कसल्या?
त्याच्या टचच्या पिना काळ्या कलरच्या.
कुठे लावायच्या?
ते टिपटॉप.
टिकटॉक का? देते देते.
बरं, मी नंतर येते, तुम्ही बोलून घ्या.
नाही, मला तर पंधरा मिनिटं लागेल, पंधरा वीस मिनिटं चालेल.
हा, येते तोपर्यंत. हा, चालेल, तिथं.
बघा, ऑफर देणार आहे. लाईव्हला जर बुकिंग केली तुम्ही, लाईव्हला जर बुकिंग केली तुम्ही तर तुम्हाला ऑफर देणार आहे. नमस्कार ताई, नमस्कार. खूप दिवसांनी नमस्ते. खूप दिवसांनी लाईव्ह घेतो आपण आणि खरोखर सांगते आज सुंदर अशी ऑफर देणार आहे. सुंदर पॅटर्न आणलेला आहे, मस्त ऑफर देते बघा. फक्त लाईव्हला बुकिंग करायचं आहे, पण हा लाईव्हला बुकिंग करा, कारण आहे ना अगदी लिमिटेड स्टॉक आहे. प्रत्येक वेळेस तेच तेच कलेक्शन मिळेल हे सांगू शकत नाही आपण. सुंदर अशी, अगदी सुंदर अशी साडी आणलेली आहे, ट्रेंडिंग आहे आणि ऑफर तर खूपच धमाकेदार देणार आहे. नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या मैत्रिणी विसरल्या नाही, पण मला एवढं तरी म्हणजे आता तरी खात्री पटली की मैत्रिणी विसरलेल्या नाहीयेत. मला असं वाटलं होतं की मैत्रिणी विसरल्या जातील बुवा असं नाही का. पण चला, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या रेणुका कलेक्शन मध्ये. आणि लाईव्हलाच बुकिंग करायचं आहे, हा पहिलेच सांगते, लाईव्हला बुकिंग करा, नंतर स्टॉक राहणार नाही. सगळ्यात महत्वाचं सांगते, लाईव्हलाच बुकिंग करायचं आहे आणि ऑफर पण तशीच देणार आहे, लाईव्हच्या बुकिंग सारखीच देणार आहे तुम्हाला. त्यामुळे पटकन पटपट साड्या एक दोन मिनिटं फक्त बॅग मधून बाहेर काढते आणि साड्या दाखवायला सुरुवात करते.
फक्त सुंदर अशी ऑफर आहे, मस्त अशी ऑफर आहे. लाईव्हला बुकिंग करायचं आहे. अगदी त्याच्यानंतर पाच दहा मिनिटं लाईव्ह झाल्यानंतर करू शकता तुम्ही, ते पण सांगते. आहा आहा, इतकी सुंदर तक्षशिला आणलेली मैत्रिणींनो, खूप सुंदर आहे बघा. आणि मस्त फॅब्रिक आहे, सुंदर आहे. आणि ही जरी जी आहे ती अशी बोचकणारी नाहीये, ही एकदम सॉफ्ट आहे बघा, एकदम सॉफ्ट आहे. आणि प्राइस पण सांगून देते लगेच, कारण कसं असतं मला आहे ना शॉपमध्ये परत गर्दी होते, मग सगळं डिस्टर्ब होतं, त्याच्यामुळे प्राइस पण सांगते. लाईव्हला जर तुम्ही बुकिंग केलं आणि लाईव्ह नंतर एक पाच दहा मिनिटांनी तुम्ही लाईव्ह बुकिंग करू शकता. आणि जर असेल तर तशी मी तुम्हाला सांगेलच. तर तुम्ही बघून घ्या, हा सुंदर असा वाईन कलर आहे, हा ट्रेंडिंग पीस आहे, त्यामुळे जास्त सांगायची गरज नाही मैत्रिणींनो. सुंदर साडी आहे, पदर सुद्धा अगदी सुंदर आहे बघायचं. साडी पूर्ण व्यवस्थित बघून घ्या, व्यवस्थित समजून घ्या आणि नंतर बुक करा. हा पदर आहे, पदर सुद्धा वेगळा आलेला आहे, या साडीचा पदर सुद्धा वेगळा आहे आणि काठ सुद्धा खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे बघा, सॉफ्ट साडी आहे, अगदी सुंदर साडी आहे. प्राइस जाणार आहे या साडीची आठशे पन्नास रुपये, फ्री शिपिंगला जाणार आहे. लाईव्हला बुकिंग केली तुम्ही तर नक्कीच तुम्हाला ही ऑफरच आहे, संधी तर घ्याच घ्या, मी तर म्हणते संधी घ्या. सुंदर आहे बघा, पदर तर बघा किती सुंदर पदर आहे, पूर्ण साडीला पदर इतका मस्त आहे, पूर्ण जरीवर्क आहे आणि सॉफ्ट आहे. सगळ्यात महत्वाचं सॉफ्ट साडी आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे. आणि बॅक साईड पण दाखवून देते बघा तुम्हाला, बॅक साईड पण बघून घ्या, इतकी फिनिशिंग मध्ये आहे ना मैत्रिणींनो साडी, खूप छान आहे आणि कपडा क्वालिटी एकदम मऊ आहे, सुंदर आहे. आठशे पन्नास फ्री शिपिंग इन महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागणार आहे. ठीक आहे, ज्यांना आवडत असेल साडी त्यांनी घ्या. डुवेल शेड मध्ये जातात या साड्या, सगळ्या डुवेल शेड मध्ये आहे. आठशे पन्नास फ्री शिपिंगला ही साडी जाणार आहे तुम्हाला. साडी कशी वाटली कमेंट्स करून नक्कीच सांगा. मस्त अशी ऑफर मध्ये दिलेली आहे. लाइनिंगचा तुम्हाला नेसता भाग जाणार आहे आणि हा पीस जाणार आहे, हा पीस आहे, हा पीस आहे मैत्रिणी. बॉर्डर मोठी आहे, ब्रॉड बॉर्डर आलेली आहे, तक्षशिला आहे, मस्त अशी तक्षशिला आहे आणि हा एम्बॉस त्याच्या त्याच्यावरती आहे. आणि ही तुम्हाला बघा बॅकनी पण दाखवून देते. साडी एकदम सुंदर आहे. आठशे पन्नास मध्ये ही साडी मिळणार आहे तुम्हाला, फक्त आणि फक्त आठशे पन्नास, फ्री शिपिंग, फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे. हा मस्त असा वाईन कलर होता, त्याच्यानंतरचा कलर दाखवते, सुंदर असा चिकू कलर आहे, सुंदर असा चिकू कलर आहे. प्राइस जाणार आहे या साडीची आठशे पन्नास रुपये. साडी आवडली असेल तर लाईक करा, नक्कीच लाईक केलंच पाहिजे. लाईक तर बनता ही है, सगळ्या मैत्रिणींना सांगते लाईक करा, हार्ट्स पाठवा. आवडली का साडी कमेंट्स करा बरं, साडी आवडली असेल तर कमेंट्स करा.
आठशे पन्नास. चिकू कलर आहे बघा, डुवेल शेड मध्ये जातोय बघा. डुवेल शेड मधली साडी आहे. जरी एकदम मस्त आहे. जरी बघा, अशी कोचकणारी नाहीये, अशी वरती आलेली जरी नाहीये, एकदम सॉफ्ट मध्ये आहे, एकदम सॉफ्ट मध्ये जाते बघा. पदर दाखवलाय, ब्लाऊज पीस दाखवला आहे, जरी दाखवलेली आहे आणि आता तुम्हाला कलर्स दाखवत आहे. कलर्स बघून घ्या, सुंदर असे कलर्स आहेत. वाव असा चिकू कलर जातो हा. हा ट्रेंडिंग कलर आहे, त्यामुळे सगळ्यांनाच माहिती आहे हा कलर नेसल्यावर सुद्धा सुंदर दिसतो आणि डुवेल शेड मध्ये आहे. बघून घ्या, डुवेल शेड सुद्धा तुम्हाला दिसते ह्याच्यामध्ये बघा, दिसते का? डुवेल शेड मध्ये आहे. साडी आवडली का मैत्रिणींनो? प्राइस आवडली का? प्राइस कशी वाटली? या साडीमध्ये भरपूर आपल्या कॉपीज निघालेल्या आहेत. तीनशे साडेतीनशे ला सुद्धा ही साडी मिळते, पण तो पॅटर्न आपण आणणार नाही आणि तसं आपण काही विकत नाही. त्यामुळे साडी तुम्हाला एकदम सुंदरच मिळेल. प्राइस एकदम मार्केट रेट पेक्षा कमीच मिळणार आहे. ही मार्केट रेट ट्रिपल नाईन ला चालू आहे. आता सध्या ह्या मार्केट रेट या साडीचा ट्रिपल नाईन आहे. त्यामुळे आपण फक्त आणि फक्त देणार आहे आठशे पन्नास मध्ये. खूप सुंदर साडी आहे. साडी आवडली का मैत्रिणींनो? कमेंट्स करा बरं. कोण कोण दिदी आहेत आज सगळ्या? कोण कोण मैत्रिणी जॉईन आहेत आज? सगळ्या मैत्रिणींनी हाय हॅलो करा बरं. नेसल्यावर सुद्धा इतकी सुंदर साडी दिसते बघा. नेसल्यावर सुद्धा इतकी चापून चुपून बसते. अगदी कालच हा माल आणला होता आणि ह्याच्यातला फक्त एक किंवा दोनच सेट आहेत आता तरी, दोनच सेट उरलेले आहेत. त्यामुळे सांगते की पटकन ऑर्डर करा. तुम्हाला घ्यायची असेल तर पटापट बुक करा. जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या बहात्तर शहात्तर अठ्याहत्तर चौतीस ला जायचं आणि स्क्रीनशॉट घेऊन आपली साडी पटकन बुक करायची आहे. महालक्ष्म्यांना सुद्धा स्थान आहे. एकदम सुंदर साडी आहे. महालक्ष्म्यांना सुद्धा छान आहे. डार्क शेड पण आहे याच्यामध्ये, तुम्हाला दाखवणार आहे. साडी कशी वाटली कमेंट्स करा बरं मैत्रिणींनो. कोण कोण आहेत आज? वैशालीताई तर आहेच. वैशालीताई साडी कशी वाटली, आवडली का? कमेंट्स करा बरं. इतके जण बुक असतात आपल्या लाईव्हला बघायसाठी आणि कमेंट्सच करत नाही बाबा. खूप छान साडी आहे, मिस करू नका. फक्त आणि फक्त आठशे पन्नास मध्येच ही साडी मिळणार आहे तुम्हाला. साडी आवडली असेल तर लाईक करा बरं, लाईक करा. अगदी कमी लाईक असतात बाबा. एवढा वेळात वेळ काढून मी लाईव्ह घेते तुमच्यासाठी आणि सुंदर असं ऑफर्स मध्ये तुम्हाला साड्या असतात आणि म्हणजे मार्केट रेट पेक्षा तर भरपूर कमी रेटमध्ये आपण साड्या तुम्हाला सेल करतो. तर तुम्ही सुद्धा लाईक करा हो, चिंगुसी नका करू लाईक करायला. खूप छान छान कलर आहेत, सगळे कलर दाखवते. हा सुद्धा बघा, हा सुद्धा मस्त कलर आहे. हा सुद्धा डुएल शेड मध्ये आहे. याच्यामध्ये जांभळा असा शेड दिसतो, हे बघा, दिसतोय का शेड?
ह्याच्यात सुद्धा शेड आहे. डुएल शेडची साडी आहे. पूर्ण साडी डुएल शेड मध्ये जाते. त्याच्यामध्ये थोडासा जांभळा कलरचा आहे बघा, दिसतोय का मैत्रिणींनो? इथे बघा, जांभळा कलरचं थोडस शेड दिसते तुम्हाला. हा माधुरी कलर आहे. माधुरी कलर हा फेमस आहे. हे बघा, दिसले का शेड? साडी एकदम सुंदर आहे मैत्रिणींनो. कशी वाटली नक्कीच कमेंट्स करा बरं. कमेंट्सच करत नाही बाबा तुम्ही, कमेंट्स करत नाही, लाईक करत नाही. मग मी आता पुढचे कलर दाखवू की नको?
काहीच नव्हतं घरी घेऊन जायचं ना.
कमेंट्स करा बरं पटकन.
मग तो म्हणे मला सातपूर इकडं जायचं.
सुंदर असा पैठणी कलर आहे. ह्याच्यात सुद्धा डुएल शेड आहे बघा. डुएल शेड दिसतोय. डुएल शेड मध्ये साड्या आहेत. पूर्ण साड्या डुएल शेडच्या आहेत. खूपच छान आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आणि बुकिंग करायची आहे आपली साडी. पटापट बुक करायच्या साड्या. तक्षशिला आहे, मस्त आहे. हे बघा, डुएल शेड बघून घ्या. त्याच्यामध्ये जांभळा दिसतो, सुंदर असा आहे. दोन शेड मध्ये जातो हा कलर. साडी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट्स पण करा. साडी कशी वाटली, प्राइस कशी वाटली. मस्त मस्त साड्या आणते, इतक्या स्वस्तात मस्त साड्या असतात बाबा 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 बाबा, काय विचारू नका तुम्ही. हा सुंदर असा कलर आहे बघा. हा ऑरेंज मध्ये कलर आहे आणि ऑरेंजला मस्त असा तुम्हाला डुएल शेड मध्ये साडी आहे बघा. साडीचा शेड बघून घ्या, साडीचा शेड बघून घ्या. साडी इतकी सुंदर साडी आहे आणि सॉफ्ट आहे. तुम्हाला घडीवरनं कळत असेल मैत्रिणींनो, ती अंगाला इतकी चापून चुपून बसणार आहे. आणि प्लेट्सला सुद्धा तुम्हाला कोणाचीही गरज नाहीये. तुम्ही जेव्हा मिऱ्या घालताल तेव्हा त्या ऑटोमॅटिकली सरळ येणार आहे. कारण आम्ही ह्या साड्या काल शॉपला आम्ही भरपूर सेल केलेल्या आहेत. आणि ऍक्च्युली कसं असतं की प्रत्येक वेळेस आम्हाला व्हिडिओ काढायला जमत नाही, कारण कसं आहे खूपच रॅश असते शॉपला. पुढच्या काउंटरला पण असते गर्दी आणि आपल्या साड्यांची पण गर्दी असते. त्यामुळे व्हिडिओ काढणं आम्हाला शक्य होतच नाही. त्यामुळे थोडा थोडक्यात थोडा वेळ काढून आम्ही फक्त लाईव्ह घेते एक थोडासा तुमच्यासाठी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला या सुंदर अशा ऑफरच्या साड्या दाखवत असते. आठशे पन्नास रुपयामध्ये ही तक्षशिला तुम्हाला मिळणार आहे. साडी कशी वाटली नक्कीच सांगा आणि लाईक करायला विसरू नका. लाईक करता येत नसेल तर फक्त टॅप करायचा आहे, स्क्रीनवरती डबल टॅप करायचा आहे. ज्यांनी लाईक केलेलं नसेल त्यांनी लाईक पण करा. सुंदरच तक्षशिला आहे, ड्युएल शेड मध्ये आहे. आता बाकीचे कलर सोल्ड झालेले आहेत. आता जे कलर अवेलेबल आहेत ते तुम्हाला दाखवते. हा सुंदर असा ड्युएल शेड मध्ये आहे. फक्त आणि फक्त ही साडी जाणार आहे आठशे पन्नास रुपयामध्ये. महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग असणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे.
हे बघा, हा एक कलर आहे. आता स्क्रीनशॉट घ्या व्यवस्थित, ज्याला पाहिजे असेल त्यांनी, आणि पटकन बुक करा. डुएल शेड मध्ये आहे. जरी खूप छान आहे याची जरी, अशी रफ नाहीये, अगदी सुंदर आहे. टोचणार बोचणार अजिबात नाही या साडीची जरी तुम्हाला, इतकी सुंदर मध्ये जाते. आता तुम्हाला बॅक साइड पण दाखवलेली आहे पहिल्या साडीची, पदर दाखवलेला आहे, पीस दाखवलेला आहे आणि जरी सुद्धा एकदम सॉफ्ट आहे. याच्यामधल्या ज्या कमी रेटच्या ज्या असतात ना, तर त्याची जरी जी असते ना अशी बोचकलेली असते, अशी वरती येते आणि ते हाताला ना रफ लागते अशी. तर तशी नसून बघून घ्या जवळून, एकदम सॉफ्ट आहे. कुठलाच धागा निघालेला नाही, कुठेच काहीच नाही, एकदम सुंदर मध्ये साडी जाते. आवडत असेल तर नक्कीच घ्या. फक्त आणि फक्त आठशे पन्नास रुपयाला ही साडी मिळणार आहे तक्षशिला. ठीक आहे, हा एक कलर आहे. स्क्रीनशॉट घ्या आवडत असेल तर आणि बुक करा. हा पैठणी कलर आहे, हा पैठणी कलर आहे. त्याच्यानंतर हा डुएल शेड मध्ये सुंदर असा अ चिंतामणी कलर आहे. याच्यामध्ये थोडासा जांभळा शेड येतो, असा कलर आहे हा. डुएल शेड मधली साडी आहे, पूर्ण साडी डुएल शेड मध्ये जाते. ठीक आहे. त्याच्यानंतर हा सुंदर असा चिकू कलर आहे, हा चिकू कलर आहे. खूपच सुंदर आहे साडी, मस्त आहे. लांबी रुंदीला तर भरपूर मोठी साडी आहे, भरपूरच मोठी आहे. आणि हा मस्त असा वाईन कलर, हा वाईन कलर सुंदर आहे बघा, हा पण सुंदर कलर आहे. चला अजून एक पॅटर्न दाखवते. तक्षशिला साडी आवडली का नाही फक्त सांगा, कमेंट्स करा बरं मैत्रिणींनो. आता साडी तर दाखवली, ऑफर पण दिली, ट्रिपल नाईनची साडी तुम्हाला आठशे पन्नास मध्येच दिली, मार्केट रेट पेक्षा भरपूर रेट कमी दिलेली आहे. असं नका वाटून देऊ की रेट कमी आहे तर साडीची क्वालिटी तुम्हाला कमी असेल, अजिबात असं होणार नाही. खरोखर सांगते, क्वालिटी बेस्ट आहे. ड्युएल शेड मधली साडी आहे, सिंगल शेड मधली नाहीये. तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच खरेदी करायला विसरू नका. आणि लिमिटेड स्टॉक आहे मैत्रिणींनो, परत परत सांगते, कारण आता सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे तीन तीन चार चार आम्ही आता जास्त काही सेट आणत नाही, चार चार पाच पाच सेट असतात, त्याच्यामधल्या शॉपमध्येच आपल्या सेल होतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा पटकन बुक करत जा, कारण मग कलर जर शॉर्टेज झाला तर मग परत कसं असतं, मैत्रिणी नाराज होतात. तर नाराज न होता पटकन बुक करायला विसरू नका जाऊ. साडी आवडली का? तक्षशिला कशी वाटली मैत्रिणींनो सांगा बरं कमेंट्स करून. तक्षशिला साडी कशी वाटली पटकन सांगा, म्हणजे दुसरी साडी दाखवायची आहे ती सुद्धा ऑफर मध्ये देणार आहे.
ही सुद्धा तुम्हाला साडी ऑफर मध्ये मिळणार आहे. त्यामुळे पटकन साडी कशी वाटली पटकन सांगा, कमेंट्स करा बरं. कमेंट्स करा म्हणलं की सगळ्या मैत्रिणी गायब होतात. काय विचार म्हणजे विश म्हणजे समजतच नाही काय. कमेंट्स करा म्हटलं, लाईक करा म्हटलं की सगळ्या मैत्रिणी गायब होतात. असं का बरं करतात? साडी आवडली असेल तर येस करा. साडी आवडली असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स करा. कसं वाटलं तुम्हाला, कलेक्शन कसं वाटलं. आपण प्रत्येक साडी तुम्हाला मस्त अशी देतो, त्याच्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे आणि कित्येक मैत्रिणींचे फीडबॅक सुद्धा तुम्हाला आलेले आहे. तर तुम्ही सांगा, कमेंट्स करा. काय म्हणते का ताई?
मीटर पाहिजे ना?
साईज
शंभर शंभर
ती वरची बघ बरं, जी ह्याची नाही, ते जॅस्मिनची आहेत का? जॅस्मिनची चालेल का?
हे
साईज बघ.
एकशे पाच आहे. एवढी मोठी होईल. शंभर
नाही होत. बघ ना, ती तिची थोडीशी साईज आहे ना, हे आहे त्याचं जरी लिहिलेलं आहे पण आहे ना, आम्ही लावून पाहिली होती ना, तर ते एक आम्हाला थोडंसं कमी वाटलं.
मोठी एवढे वजन नाही.
मोठी आहे ना.
तरी कुठे दुसऱ्या
शंभर नंबरचं संपलं, उद्या आणते ना.
चालली होती माझी आणलेली ती कशात अटकली वाटते यांच्याकडून कपडे वाट टाका थोडं गोल पडलं ते तो घेऊन जाऊ तिकडे भेटतं पण इथे कसं घेऊ? आता घेतली याच्या आधी दोन दिवसापूर्वी दोन जोडे घेतले.
अगं ते मला वाटतं एक तर पंच्याण्णव नंबर वगैरे असेल.
पंच्याण्णव जर दाखव, पंच्याऐंशी पंच्याण्णव अशी जर हे काय
बघ बरं तिथे बघ ना, ह्या ते दोन तीन बघ.
हे असे आहे ना बाबा तुम्ही हेच पाहिजे दर्शन दर्शन क्वालिटी थोडी थोडे पैसे जरा क्वालिटी चांगली आहे.
हो, जॅस्मिनचे आहे ना, मी कशी ऑर्डर आली तरच घेते त्या साठ रुपयाला
हे कितीच आहे या? सेम आहे का? सगळं खालीच आहे का?
सगळ्या.
सगळं एकच आहे का मला? साईज
हा माल सेम आहे, फक्त एक ईशा कंपनीची आणि एक ह्याची, फक्त बस एवढंच फरक आहे.
तीसाची पंच्याण्णव पण पंच्याण्णव शंभर
ईशा पंच्याण्णव नाहीये, कारण ना मी काल गेली होती मार्केटला, पण काल बंद होतं.
वाटतंय पंच्याण्णव. कपड्या कपड्यात फरक असतो ना.
अक्षत नाही पण ते.
नाही पण पंच्याण्णव येईल पण पंच्याण्णव
ही ही खालची कोणती बघ बरं, कारण शंभर नंबर तर संपलेला आहे शंभर टक्के.
नव्वद पंच्याण्णव नव्वद आणि पंच्याऐंशी असं दाखवा.
हो,
काही घ्यायला काही नाही होत नाही आला तर ते मग सगळे अंघोळ करतो. पंच्याहत्तर
पंच्याण्णव येऊ शकते.
पंच्याण्णव तेच बघून राहिली मी. पण मग ते मागच्या असं झालं पंच्याण्णव घेऊन गेली मी तरी ती बॉम्बे घेऊन टाकली शेवटी नाही आहे ती लाल नंतर काय घेतली बघा मग वाटतं पण ते असं वाटतं येईल, पण जेव्हा घालतो ना तेव्हा नाही येत. असं प्रॉब्लेम होतो तब्येतमुळं. असं वाटतं. एकच घ्यायची होती इकडे तिकडे फिरण्यापेक्षा मग दोनच घेऊन जा.
नाही, मला आहे ना ऍक्च्युली मी काल गेली होती, पण ते ना त्या रस्त्याला नाही गेले, त्या साड्या घ्यायला गेले होते माळ्यात.
ती पंचरच प्रॉब्लेम, पण काय होतं ते गरमी आमच्या थोडं घाम घामाला काहीच वाटतं नाही.
बरोबर.
थोडं पंचर होतं.
मी तुम्हाला म्हणून मागं या तुम्ही मावशी म्हणते तर नंदाईला बी डायरेक्ट.
चला, दुसरी एक साडी आहे, ही नारायणपेठ आहे बघा. ही आपण दाखवलेली होती. ही सुद्धा तुम्हाला आठशे पन्नास ला मिळणार आहे. हा एक कलर आहे, त्याला चिंतामणीचं कॉम्बिनेशन आहे. हा सुंदर असा कलर आहे, जसा दिसतो आहे तसाच मिळणार आहे. कॉम्बिनेशन बघून घ्या, सुंदर आहे. पदर कोयरीचा पदर जातो या साडीला. आणि त्याच्यानंतर हा एक कलर आहे बघा, हा एक कलर आहे, त्याला पण गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर हा चिकू कलर आहे, पैठणीमध्ये पण चिकू कलर आहे. तुम्हाला जो कलर आवडतो तो घ्या. आठशे पन्नास रुपये. महाराष्ट्रामध्ये शिपिंग एक्स फ्री आणि महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग एक्स्ट्रा लागणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आवडली असेल साडी तर स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुक करायची आहे. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा नंबर आहे आपला, त्याच्यावर जाऊन पटकन अशी साडी बुक करायची आहे. चला तर आज पुरतं एवढंच, उद्या भेटूया पुढच्या लाईव्हला.